हाय, नमस्कार मित्रांनो, आजच्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्ये आमची दीक्षा बघा बसली गाणे ऐकत. हाय का दीक्षा? हाय करा, हाय करा लागली बघा. आजची आपला व्हिडिओचा विषय आहे आजची रेसिपी. आज संडे असल्यामुळं सगळ्यांना मित्रांना माहितीच असणार आहे आज काय होतं आहे काय नाही. तर आजची रेसिपी आहे आपली चिकनची. तर तुम्हाला दाखवतो मी मागच्या साईड.
चहा प्यायचा आहे का तुम्हाला?
हो, चहा प्यायचा आहे आम्हाला. आणि आजची रेसिपी आहे चिकन. तर हे चिकन टाकले आपण उकळायला, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघा चालला मित्रांनो आपला कांदा कापायचा चाललंय. बघा इथं कांदा टाकलाय, बघूया आता काय बाळा काय काय तिला काय कमी पडले की पोरीला आमच्या आता काय काय बघू नाही लागा ना काय काय बंद केलंस का काय नेट काय बाय जर आता लागलं नेट बंद केलं तर तिला आहे ना लागलं का? लाग.
सांग की काय करतेस काय नाही दाखवायचं, सांगायचं काय करते आम्ही काय नाही. खोबरं चिरून टाकतो आम्ही. हो तेच म्हणून आमच्यावरच हे होतं, आम्ही सगळं आम्हीच करायचं. बघा मित्रांनो, सगळं आम्हीच आपणच करायचं म्हणा. पुरुष मंडळी कोण कोण करते सांगा मला. बघा आमची बायको म्हणते कोण नाही करीत, सांगा सगळंच करतात म्हणून. आता मला कॅमेरा धरा लावला आणि तीच करायला लागली. बघा किती शानी आहे. बघा तुम्ही आम्हाला करा म्हणते, मला नाही करायला, तुम्ही करा. मला व्हिडिओ करायला आवडते फक्त. खोबरं खायला आवडतं मित्रांनो, कुणा कुणाला आवडतंय? भाजलेलं तर अजून आवडतं. बघा आता लाल भडक झालाय का कांदा. इकडे लसूण.
अजून कांदा कमी पडला काय की आम्हाला. बघा मित्रांनो, अजून कापायचा आहे खायासाठी म्हणली म्हणते.
खायला चांगलं शुद्ध बोलता बोलता आता एकदम मध्येच गांडा नका ना बरोबर.
कोण?
तुम्ही.
नाही नाही, गावंढळ भाषा आपण गावाकडलेच लोक आहोत ना.
हो का? हो का?
मध्ये मध्ये हाणावं लागतो डायलॉग. काय मित्रांनो, बरोबर आहे की नाही? फिलिंग आलं पाहिजे गावचं पण, नुसतं शहरी भाषा बोलून उपयोग नाही ना. आपण सगळ्या भाषा बोलू शकतो, इंग्रजी, हिंदी, मराठी. मराठी जशी वळावं तशी वळती, गावरान, ब्राह्मणी, स्वच्छ, साफ सुथरी, अतिशय छान, आई ग बाई ग उई छान, किती सुंदर आहे, अशा आपण भाषा बोलू शकतो. पण कसे आपल्या यूट्यूब फॅमिलीला नाही आवडणार त्या भाषा. ते म्हणतात किती हा सुंदर आणि आवाज कुळकुळीत प्रेम आणि आवाज झाला याचा. त्याच्यामुळे मी आपण बोलत नाही, दोन चार भाषामध्ये मारायच्या आहे का नाही मित्रांनो, खरं सांगा. तर मित्रांनो, नवीन कुणी आपल्या चॅनलला असतील तर प्लीज लाईक सबस्क्राईबर करा नक्की, आणि जितका तुम्हाला व्हिडिओ कमेंट करायला आवडेल तेवढा कमेंट करा. चांगले करा मित्रांनो कमेंट पण. काय काय आपले सर्किट डोक्याचे मित्र असतात ना, ते जरा कसे तुम्ही ओळखून घ्या कसे असतात ते तरी. त्याच्यामुळं त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ नाही आहे, आपल्या चांगल्या सबस्क्रायबर लोकांसाठी व्हिडिओ बनवत असतो आपण. कारण आपल्याला कमेंट बऱ्याचशा येतात पण आपण त्या इग्नोर करतो, लक्ष देत नाही त्या गोष्टींवर. ते एक म्हण आहे म्हणे, काय हाती चले कुत काय म्हणतात त्याला, मला येत नाही शेरशायरी करायला. गरम कर चांगलं आळलं ते वाटी तरी गरम झाली का टाक त्याच्यात. ते म्हणतात ना हत्ती चला कुत्ते काय कुत्ते भुके काय म्हणतात त्याला,
मला नाही आठवत ते.
तसं काम आहे. आपण चालायचं पुढं, भुकणारे भुकू द्यायचे.
काय कमेंट करते तुम्हाला?
हा काही करते तर.
काय कमेंट करते?
तर चला मित्रांनो, आता बघू आपण दुसरा व्हिडिओ, म्हणजे दुसरा आपण पार्टला बघूया कसं काय होतंय ते. आता बरंच राहिले करायचं, तोपर्यंत आपण हे मसाला भाजून उकडून काय म्हणायचं ते घेऊन टाकू. आता आपण फोडणी देताना व्हिडिओ काढू.
चला झालं मित्रांनो, आता हे मसाला झाला आहे. बघा भाकरी झाल्यात, ज्वारीच्या भाकरीत, बाजरीच्या भाकरीत, बाजरीच्या बाजरीच्या. आणि आता बघा हे चिकन, आता याला फोडणी द्यायची. आता कशा पद्धतीने फोडणी देतात बघा. आता हे रस्सा बाजूला काढतात ते मुलीसाठी माझ्या, तिला तिखटचं आवडत नाही. नको टाइमपास करू.
स्वतः कटाळा आलाय म्हणून सांगा की.
कटाळ नाही, पटापटा हे कराय.
नाही ना काय.
फोडणी आता खूप तेल टाकायचं त्याच्यात.
आमच्यात पिशवीने टाकतात मित्रांनो, तुम्ही कशाने टाकता काय माहिती. हो, पिशवीच होतो आम्ही. हे आता घरचा काळा मसाला आहे, तिच्या आईने दिलेला आहे, आम्ही नाही केलेला, त्याच्यामुळे आमच्या घरचा नाही म्हणता येणार, त्यांच्या घरचा आहे तो. हे बघा, यो मसाला झाला. आता मसाला टाकला त्याच्यात घरचा. आता हे मिक्सरला वाटलेलं खोबरं, कांदा, लसूण पेस्ट टाकले त्याच्यामध्ये आपण. चमचा नाही आमच्याकडे, हाताने टाकतो. चव असते हाताला हो मित्रांनो. हे बघा कसा काळा झणझणीत बघा तिखट आहे बघा, कशी अशी काळी झणझणीत भाजी असल्यावर अशा भाकऱ्या लगेच कना कना जातात आहे का ना मित्रांनो. आता त्याला तेल सुटूस तर हलवायचं, ते मसाला भाजून निघतो चांगला. आणि व्हिडिओ काढताना आमची मुलगी पण आहे बघा सोबत. बघायचे का तुम्हाला? हे बघा ही, हे बघा ही मुलगी आमच्या बघा काय हाय कर. हां बघा, हां चला आता चिकन टाकायची वेळ आली आपली. हा बघा चिकन ओतलं मित्रांनो त्याच्यात. तर गॅसची फ्लेम जोरात केली म्हणे. आता हे उरलेलं पाणी त्याच्यात ओतायचं. असेच आपले मित्रांनो व्हिडिओ येणार बाहेरचे, घरातले. आपण आता रोज आपले ब्लॉग येणार, तर असू द्या तुमचा सपोर्ट.
चला तर आता भाजी उकळूसपर्यंत आपण दम काढू. चला, आणि जेवाय बसताना आता तुम्हाला दाखवतो भाजी. तर या मित्रांनो जेवायला. चला आता आम्ही जेवण करतो. हा बघा भाजी बिजी झाली तयार मस्त पैकी. बघा हे बघा इथे.
No problem. You can try using Greek yogurt instead.
तर दीक्षा जेवली ना? हा का, दीक्षा जेवली आमची.
Thanks. Just let me know if you need anything else.
हे बघा मित्रांनो, भाजी तयार झाली आमची. बघा का कशी वाटली बघा, सांगा भाजी. आणि या जेवायला. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्र, गुड नाईट. चला पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया, तोपर्यंत आपण जेवून घेऊ.